काय हा काय म्हणजे तुम्हाला माहिती नाही काय?
काय मग आता काय करतो काय
बोलून घ्या ना त्यांना, आमची पोरगी आमच्या ताब्यात द्या.
आहे ना आता.
काय झालंय?
फोन तर उचलला पाहिजेत ना.
काय काय झालं?
कस काय झालं म्हणजे तुम्हाला माहित नाही काय झालंय? मग आता पोरगी जर पळून गेली ना, मग तुमच्या पोरांनी नेलेली
काय? अहो माझं पोरग घरी नाही, इथं गावात आलेलं नाही, 4 दिवस झाले ते पुण्याला गेलेलं.
हे आम्हाला माहिती. मग जिथे गेलाय ना तिथून बोलून घ्या.
आणि मग
अरे त्याचा फोन तर लागला पाहिजे ना, फोन बंद आहे ते
अहो
सगळं माहिती असेल तुम्हाला, फक्त मला लपवायचं असेल ते
त्यांचे. अय, अय, आम्ही बी येत ना, आम्हाला बी इज्जत आहे.
लपवायचा काही विषय नाहीये. हा
जरी पोरगा असला तरी आम्ही बी चांगली स्थळ पाहत होतो. आम्हाला बी मला स्वप्न होते पोराची, माहिती का?
मग म्हणजे
स्वप्न कसं उद्या जर त्यांनी अशीच पोरगी आमच्या घरी आणून सोडली, आम्ही कसं लग्न लावायचं त्याचं?
म्हणजे आम्हाला काय इच्छा हव नव्हती कुणाची पोरगी पळून.
चार माणसाला अजून माहित झाले हो. उद्या सोयरीक कशी करायची आम्ही?
तुम्ही काय म्हणून सांगता?
हा?
एवढी काळजी तर सांभाळायची ना ती पोरगी.
झाली आमची चूक, आता काय केलं आलो सांगा समोर समोर. पोराला कळतं ना, पोरग 2-4 वर्षांनी मोठे आहे तिच्यापेक्षा.
अरे माझं पोरच आहे तर ती
अहो पण आपल्या पोराने काय यांच्याकडे प्रूफ आहे का? त्यांनीच नेले, ते शिकतोय, तो बाहेर गावी असतो.
पोरगी जरी नेली
आणि तो जर सापडलं उद्या टंगडं मोडलं म्हणायचं नाही माझं पोरग, मग प्रूफ काय आहे, माझंच पोरग आहे म्हणून.
असं एवढी मस्ती आहे का तुमच्यात?
मग कोणाच्या बघायची काय आमची मस्ती?
मग अरे बघायची चल, तो काय सरपंचाचा असला कोणी म्हणून
सरपंचाचं घरातलाय मी, काय आयरा गायरा काय
तो हा मग तेच सांगतो आहे ना. मग पोरगी सांभाळायची ना अगोदर, कुठं जाती, काय करते, शाळा शिकती का झक मारती कुठं, आमच्या जाळा निघाली तर सांगतो ना मी समजून.
मग तुमच्या उद्या तुमच्या मग तुमच्या घरी येणार नाहीत, कोणाकडे येणार?
आम्हाला बी काय चांगलं नाहीये,
यांचं काय लक्ष आहे का पोरीकड?
आम्हाला बी वाईट वाटतंय नाही पोरांनी केले चुकीचे केले.
पोरगी कुठे गावात हिंडती?
चुकीचं केलंय मग आता मी आता नाही नाही, हे काय म्हणले आमच्या घरच्यांना माहिती नाही, म्हणजे तुम्हीच पोरगी नेली, प्रूफ काय?
मग तू लगे हातपाय मोडाय निघाला तगड्या मोडाय निघाला, आम्ही काय जुळे बघले काय?
मग प्रूफ जर तुमचंच पोरग आहे तुझा प्रूफ असतो ना, मग टेन्शन पाय.
टेन्शन आम्हाला बी ना गेले ही जिते का मेले कुठं आत्महत्या केली आम्हाला तर माहिती का?
आता एक माझ्या माझ्या माझ्यासमोर फोन लावून बघा बरं त्याला.
अरे लागा ना ना तेच चाललंय ते आता फोन चालत होतो ना, मी काय करतोय
अहो 4 दिवस झाले आम्ही तर आमच्या पोराला फोन लावितो, आम्हीच टेन्शन मध्ये येत, तुम्ही येऊन आम्हालाच भांडा.
मग?
म्हणजे तुम्ही तुमच्या पोरीकडे लक्ष ठेवायचं तर आमचंच घर पाहिलं येऊन भांडायला.
तुम्ही काही धमकी फिमकी
हा
मग आता साऱ्या गाव म्हणतंय तर तुमच्याच पोरांनी नेली तर आम्हाला काय येड लागलं?
दिली असली तर मी तो नेली ना मान्य आहे, पण तुम्ही जर त्यांना धमकी दिली असली आणि त्यांनी कुठं आत्महत्या केली रेल्वे खाली, मग काय करायचं?
मग काय करायचं? आमचं पोरग तुमच्याकडून तुम्ही काय भरून देणार आहेत का? तुम्ही
म्हणजे पोरगी आमची काय सोयीने घ्यायला सांगतोय मी गोडीत.
थोडस सुई नाही या
फोन लावा बघा, लावा वर फोन एखाद्या.
येतील ना कुठं भाषणाच येतील काय? अरे लागा ना ना तेच चाललंय ना, फोन तर उचली ना.
आता आम्ही कोणत्या अँगलने आम्ही असं राहायचं की पोरगी गेली आणि परत महिन्याभराने आणून सोडलो, काय म्हणणार आहेत आम्हाला लोक?
बघू ना काय असेल ते
नेले.
काय ना काय बघू ना. म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटत होतं का आमच्यावर सोयरी करायच्या आधीच?
आल्यावर त्यांना एकदा समोरासमोर येऊ दे ना.
अहो तसं काही नव्हतंच ना.
अजिबात आम्ही
मग हे प्लॅन असेल ना, महिन्याभराने येतो मग लग्न लावून देते,
हा
अरे आज तुम्हाला तुमचा हा गैरसमज आहे.
चटी करते.
असं प्लॅनला काय आई बापा साक्षीदार असतात का पोरांना पोरी पळून न्यायला?
कुठल्याच कुठल्याच भला गरीबाचा असू ना श्रीमंताचा असू, त्या पोराच्या बापाला कुठल्याच पटत नाही गोष्टी, माहिती का?
हे अजिबात पटलेलं नाही.
पळून जाणं काय करणं.
जर जर कळलं नाही तुमचं तुम्ही यात सामील आहेत मग मी बघतो.
बरोबर बरोबर ठीक आहे, हा ठीक आहे, बघू काय असेल.
हा मग असं तुमच्या डोक्यात काय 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 करणार आहे तुम्ही?
मग मग तू जर एवढा एकरीत असेल तर आम्ही कमी आहेत काय?
मी मग तेच सांगतोय, जर जर कळलं ना तुम्ही यात सामील दोघं, मग बघतो मी.
अरे कसे सामील हो आम्ही?
हा हा बघा, आम्हाला काय गरज पडली का हा
आम्हाला पाहुणे रावळे सोयरे धारे, हा मला बी सीमा समाजाची इज्जत आहे ना.
होते तर आधीच आधीच कळालं होतं, उलसक जाणवलं असेल तर मग करायचं ना लग्न त्याचं.
तवाच मी घरी आले होते, सांगितलं होतं मी, अहो
करायचं लग्न.
काय काय सांग?
त्या बाईला सांगितलं, म्हणलं पोरीकडे लक्ष राहून द्या.
तीच होती का आपली इथं?
आणि मग ते नाही का ते, आता काय सांगायचं,
तर मला सांगायचं ना, फटकावली असती ती कार्टीनी.
हा कार्टीन फटके
पोरीला कळायला पाहिजे ना.
आणि
आधी पोर नाही फटकायचं, आधी आमच्या कार्ट्या फटकायच्या.
मग जर ती लग्नाच्या अगोदर इथं पोरांच्या घरी दोन ती आणि मला सांगतो पोरगा नाही फटकवायची आणि पोरगी फटकवायची,
पोरीच्या आईचं होतं का लक्ष पोरीकड? खुशाल हिंडत आमच्या घरी तर किती का बारे
तिला बी
आणि
आले ते.
विचारायचं ना.
तुम्ही पोराच्या आई, तुमचं होतं का लक्ष?
आमचं पोरग बाहेर शिकायला आहे.
त्याच्या पुढे सांगू का मी?
मग
ही पोराची आई आहे, ती पोरीची आई आहे, इज्जत पुराची जास्त जाते माहिती तुला.
बाहेर शिकायला काय इथं? हा, मग हेच तर म्हणतोय, आमची जाती म्हणूनच आम्ही इथं आलो, नाही तर तुमच्या दाराच्या उमरा वर चढायची गरज नाही.
म्हणून हे अगोदर कुठं इथं बांधायचं आपल्या कुठे संग, मग लोकांच्या दारात
कोणाला भांडू जाऊन, आमची पोरगी आमच्या ताब्यात नाही, तुमचं पोरास तरी कॉन्टॅक्ट होत असेल म्हणून मी इथं आलोय.
फटकवायची त्या पोरीच्या अगोदर पहिली पाल धुलती करायची, मग तिने सांगितलं असतं पोरीने काय उद्योग केले आणि कुठे गेले.
आम्हाला नाही असलं आया फटका येत, पोरगी चुक आई काय फटकायची, त्यांना जन्म देऊन त्यांना फटकायची त्यांची.
मग मग ती सामील असेल ना, तू तसं म्हणतो ना हे सामील आहे, तुला माहिती असेल तसं तिला विचारलं का मग?
मी काय बोललोय, सामील असेल तर तुमचं चुकीचं काय करता एवढं?
अहो सामील असन कस काय, आम्हालाच माहित नाही, आम्हालाच टेन्शन आहे. आमच्या पोराचा 4 दिवस झाला फोन लागाना.
अरे पोटचा गोळा गेला आम्हाला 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 कळत नाही का?
हा
गोळा काय असं तीर मारा नाही का आमच्या पोरी घेऊन गेला, दुसरं नाही काय केलं.
काही होऊ शकतं, येऊस तर डोक्याला टेन्शन
परत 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 काय टेन्शन नाही, तुम्ही बोलून घ्या त्याला, बाकीच नका सांगू मला.
लागला फोन तर.
काय बाई यांचं आपल्या माग म्हणजे येऊनच.
पण काय खातो काय वाघ आहे तो?
अहो काय भांडलाय तो माणूस येऊन,
मानलं मग आपण कमीत काय तो लय सरपंचाचा असला कोणी म्हणजे काय?
म्हणजे तुमच्याच पोराने केलं आणि तुमच्याच पोराने, म्हणजे पोरीचे काही चुकी नाही का यांच्या?
मी त्याला तेच सांगतोय प्रेमाने, बाबा पोराचा असो पोरीचा असो कोणच्याच आई बापाला सुख नाही आणले, मोठेपणा नाही त्याच्यात, पळून जाण्यात काय मोठेपणा आहे का?
हा
आता या कार्टनी मारली झक नाही मारा पाहिजे, आता ती जितके आले पाहिजे परत हिथून त्याला फोन कर, धमकी दे, येतो तुझ्याकडून बघतो आल्यावर, ती आत्महत्या करते तिकडे, मग काय करायचं?
तेच तर आता इथं. पण मी काय म्हणते, आता हे सरपंचाचं घर आहे, तो माणूस तर आता फाडफाड बोलून गेलाय. मग आता जर काही पोरांना केलं तर?
काय करते
चला बाई आता फोन लावून बघू काय करावं दुसरं.
आपण? हेच ना अजून आई बाप येत नाही त्याची, ती कोण लागून गेली काय पोरांनी बी ना नको नको केले डोक्याला सर काय एक एक वेळ वाढून ठेवते, घरची कामं वेगळी, गुरांना खायला टाका वावरात. अरे त्याचा फोन का रे? हा सुचला काय तुला फोन करायचं?
ना, हॅलो ना ना.
हा
अहो, ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय.
काय ऐकून घे तुझं, पार इज्जत घातली आमची, परत ऐकून घ्या म्हणून इकडे तू. हिऱ्याचा फोन आला बघ तुझ्या.
काय म्हणतो होय रे? हॅलो.
आई.
हा
हा ना ना सांग की समजून घे.
तर काय सांगतो समजून, टोन घ्या. 4 दिवस फोन थांब, 4 दिवस फोन करत होतो आम्ही, फोन का बंद करून ठेवला होता?
अरे ते हाय.
अहो ते हे झालंय म्हणलं.
काय झालं?
दात खिळी बसली का तुझी?
अहो आता तुम्ही रागवता, तुम्ही रागवू नका ना, मी सांगतोय ना मग तुम्ही
अरे तू कुठं आहे? बरं बरं ते
तर त्याची पूजा करतो म्हणून ये घरी.
रागवले काय सांगू मी?
अरे तू नको, बरं मला सांग कुठं आहे तू?
मी आता पुण्याहून इथं आलतो, कर्जतमध्ये आले, पुण्याहून आलो सकाळी, आता घराकडे येतोय. पण आता नानाच असं रागवायला लागल्या मग मी काय करायचं बरं?
आणि बरं ते नानाचं सोड, मीच बोलत आहे तुझ्या संग, ओपन आवाज नाहीये. पोरगी आहे का ती तुझ्याजवळ?
हा, आम्ही दोघं संगत आम्ही लग्न केले.
अरे पण तो घरी काही सांगायचं बोलायचं ना बाबा, तो माणूस घरी येऊन मरणाचं भांडून गेला.
पण म्हणलं नाना मला खवळते म्हणून मग मी काय बोललोच नाही.
नाही नाही, तो आता लय पराक्रमच करून आलाय.
बरं बरं मग.
डीजे लावायचा का तुझ्या मिरवणुकीला इथं?
डिझेल नको. अहो पण ऐका ना राव,
हे काय काय लाज वाटली पाहिजे त्याला.
हा बोल.
करत ना काय नाही ना करणार.
बरं मी काय म्हणते, गपचिप तू ये ना मित्राला कोणाला तरी बोलून ये ना आता, तिला गपचिप घरी आण, नाही तर सगळं आता मार खायचे धंदे केले तो आता हे.
पण आया मला लय बेव वाटतंय, मला तिचा भाव हाणेल म्हणून बेव वाटतंय ग.
एक काम कर, आता कोणाला दिसणार नाही, तू फक्त घरी आला पाहिजे.
हा हा.
घरी आलो कोण येतो मग त्याच्याकडे मी बघतो. फक्त तू घरी येऊस तर जरा काळजी घे, तर सांगितलं नाही म्हणशील.
चालन.
हा मग घरी आलो तुझ्या कोण अंगाला हात लावतोय आणि कोण दाद येतो मग बघू आपण. पोरगी पोरीची इच्छा आहे ना तुझ्या बरोबर सोयीच्छेने आली कधी?
हा ना, तिचं बी माझ्यावर लय प्रेम आहे, आम्ही एका दोघांच्या म्हणण्याप्रमाणेच गेलोय, म्हणजे तिच्या शब्दाच्या पुढे नाही मी गेलेलो.
हा नाही तर जर का पोरीने पलटी आणली घरी आल्या तर तू कामाला लागशील ना आम्ही कामाला लागू.
नाही नाही, तिची इच्छा होती म्हणून मी तिच्याबरोबर लग्न केलंय, असं नाही की मी तिच्या विरुद्ध मनाच्या विरोधात नाही केलेलं.
बरं.
हा नाही तर परत काय आता त्यांचा गैरसमज झालेला आहे की पोरांनी पोरगी पळून नेली आमची.
नाही नाही, तिची बी संमती लग्नाला.
हा, मग ठीक आहे, चल ये घेऊन घरी. फक्त घरी येऊस तर काळजी घे स्वतःची.
हा.
तू रस्त्यात कुठं कुणाला पोराला सापडला नाही पाहिजे.
गपचिप ये.
चालेल, तर मी घरी जर गाडी कुठं रस्त्याला उलसक बी थांबत नाही, डायरेक्ट पहिल्या गेरू टाकतो, डायरेक्ट घरीच येतो, डायरेक्ट मध्ये थांबतच नाही.
हा चल, की कुठं ब्रेकच नाही मारायचा, थेट घरी ये.
पण तुम्ही तेवढं ना तेवढं सांभाळून घ्या ना राव, मला लय वाटतंय म्हणतो.
ठीक आहे, आता मारली झकतून, आता मी नाही घरात घेतलं तर तुझा कार्यक्रम करते ना तिकडं.
तेच म्हणलं, त्यामुळे मग तुम्हाला फोन केला ना आता मग मी.
अरे आता मस्त सगळ्या तुझ्या चुका झाल्या तर अरे आम्ही बाप आहे आई आहे, आम्हाला थोडस वाटतच ना रे.
घरी तर एवढा बरं बरं ये तू घरी, ठेव आता.
हम्म? ते ये तुझी उलट
शेलार आता रावल्या ती पण म्हणे ती लय हाणणार आहेत म्हणून मला बी वाटलं, म्हणून म्हणलं तुम्हाला.
चल, तुझा बाप जिवत आहे अजून, तुला कोण आणतोय बघू तू ये.
हा चालेल, ठीक आहे, येतो एक 15-20 मिनिटात येतो मी घरी मग.
करमत नव्हतो टोन घ्या तू नाही तर
हा चालेल चालेल, ठीक आहे, ठेवू का?
ये.
हा ठेव ठेव. म्हणजे आता करमत नव्हतं.
आताशी कुठतरी जीव जीव आला. हा मग आता जीव लागतो का रे? पोटचं एकुलती एक लेकरू बाहेर जायचं, काय उद्योग केलाय, परत लोक मारायला टपलेत का हाणाय टपलेत, ती असला राग आहे ना लय बेकार.
ते तर आहेच हो, जीव तर लागतोच माणसाचा.
मग
पण चला आता बघू, काहीतरी करावं लागत, नाही तर ते माणसं येऊन उगाच.
चल टाकून शकू जनावरांना खायला.
हा.
काय हो पोरांना सांगावं लागेल त्याच्यावर ध्यान ठेवा व्यवस्थित.
काय बाई पोरा बेन अन्न गोड लागणार 2 दिवसापासून. हा सांग चल.
आईला झाडांना जरा डोस द्यावाच लागून वाटते.
आयला होय र, समजा खरं झालं लाका, पण कोणी बघावं नाही, तोंडात बांधलं नाही, काय नाही तो.
हम्म. अहो आता कशाला घाबरू मी? हा आता लग्न केलंय मी तुमच्या सोबत.
अरे मग ठीक आहे, तुझ्या भावाला कळलं तर कुठं नाही लागलं पडे.
लग्नात काय नाही कळत.
काहीतरी करावं. सरपंचाची पोरगी, सरपंचाला व्हिडिओ टाकतो, फोन लावला. हॅलो सरपंच, कुठे आहेत? अहो तुमची बहीण ती सोमाच्या गाडी बसून गेली, आता त्याच्या घराकडे गेली या. आईला ती काय माहिती नाही, बघा बघा लवकर जावा, त्याच्या घराकडे गेली राव, दोघ जण गेल्या. तर तुम्हाला व्हॉट्सअपला व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ चेक करा, लवकर चेक करा. हा बर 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 चालतंय, बघा ते आहेत तिथं इथं. हा गेल्यात, आत्ताच गेल्यात. ठेवू का? हा कामात आहे जरा मी.
अरे काय ना, ए यार गाडी आली, चल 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 लोक काय म्हणत पोराला. अरे काय तुम्ही माणसं आहेत का कोण आहेत? हम्म. अरे कोंबड्या चोराय जाणार सुद्धा तोंड बांधित, तू पोरगी पळून आणली खुशाल लोक, तोंडाला नाही काय नाही. जरा उशीर आहे, अंधार पडून द्यायचा.
अरे पण हा तुला तर काही डोकं आहेच का नाही काय? अरे तिच्या तोंडाला तरी बांधायचं होतस ना.
राय देणारच नाही.
अरे कुणी पाहिन इकडं तिकडं. चला तुम्ही पहिलं घरात चला.
चल जरा, चल. तुझ्या बापाला भावाला आता लय डोक्यात राग आहे, चल
घे तिला घरात. ते पाटलाचे लोक नजर ठेवूनच आहेत आपल्या घराकडे. चला घरात, चल चल घे लवकर ते घरात.
चल.
यांना पहिलं घरात ठेवा आणि ते बघू आता काय होतंय ते लयच अवघड होणार ते. कोणी नजर ठेवून असं इकडं.
हा ना, तुम्हाला जराशी काही अक्कल फिकल आहेत का नाही? हम्म? अरे अरे हो, लग्न करून आले,
अगं थांबा. अगं तुला काही लाज वाटायला पाहिजे होती. आज तू आमचंच पोरग आहे, त्याच्यासाठी तू जर तू जन्मदाते आई बापा सोडून येते म्हणल्यावर तुला काय म्हणायचं आता? त्यांच्या जीवाला काय नसेल वाटलं? हा
किती राग आहे त्यांच्या डोक्यात.
पण आमचं एकमेकांवर प्रेम होतं ना, म्हणून तर आम्ही.
अरे मग झक मारायची, सांगायचं ना तुझ्या बापाला भावाला सांगायचं, तू बी सांगायचं ना घोड्या मला असं असं आहे, जाऊन त्याच्या पाया पडलो असतो, दी बाबा पोरगी.
अहो ना ना म्हणलं तुम्ही खावाळता आणि परत मग काय बोलत नाही माहिती का.
मग आता हे कुठं ना केलं आता नाही तुम्ही खवळणार.
आता आता ही काठ्या कुराड्या.
म्हणलं नंतर जाईन मिटून म्हणलं तसंच.
अरे असं झाल्यावर लोकांच्या डोळ्यात रक्त उतरत भाऊ. हम्म
एकतर ना माझा भाऊ खूप डेंजर आहे ना, त्याच्यामुळे मग आम्ही डायरेक्ट निर्णय घेतला.
म्हणून जख मारले होय, पळून गेली.
एक तर ना ना आम्ही येत नव्हतो राव, तुम्ही आम्हाला डायरेक्ट ये म्हणला, मी घेतो सांभाळून, मग आता
चुकलं माझं.
अरे मग आता तिकडं कुठंतरी फिरत बसला असता, त्यांच्या हवाली तू त्यांच्या हाती लागला असता तर हातपाय काढले असते तुमचे.
माझी करतात राव.
मग आता म्हणून म्हणलं बाबा ये घरात, निदान आम्ही असल्यावर जराशी काहीतरी करता येईल, बोलता येईल.
आणि ते डोळा ठेवूनच आहेत.
मग वाटच बघत आहे तुमची, ते नशीब कुठं तुम्हाला अडवलं नाही रस्त्यानी.
मग
माझा भाऊ तुम्हाला काही बोलत नाही ना?
आता बोलला तरी बघ ऐकून घ्यावं लागणार शेवटी तुम्हाला. आता तुम्ही ना, तुम्ही रजिस्टर लग्न कसं केले? मंदिरात केले का रजिस्टर केले?
रजिस्टर केले या.
रजिस्टर केले. तुझं वय म्हणजे वय आहे म्हणायचं, रजिस्टर झालंय म्हणलं.
हो.
आता काय कर, काय असेल ते क्लिअर सांग तुझ्या घरच्यांना.
हम्म.
आणि ठीक आहे, आता आहे ना तुम्ही लग्नच केले आणि नीटनाटक राहा ना, तर मेहरबानी करा नीट. आणि आल्यावर आता बघू, ते येणारच आहेत, आता चिडणार आहेत, शिवे देणार आहेत, ते बोलून मार्ग काढून आहे ना मिटून.
आता काय बोलावं याला, पण आता आणलीच, आता झालं यांचं लग्न, तर मग मी म्हणते माफ
काय खाल्लंय का उपाशीच मरतात?
जेवण करून आलतो येतानी.
पैसे पाणी होते का बरोबर?
आता होतं खात्यावर तेवढंच, मग आता ऊसाचे पैसे आलत त्यातलंच.
होते थोडेफार.
बघा
परत तिचा गृहप्रवेश करून घेऊ. चला.
खायला घाला अगोदर काहीतरी. अरे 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 हो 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 थांब.
ठीक आहे.
अरे
हो
काय झालं?
अरे
हो हो, काय तुम्हाला मगाशी सांगून गेलतो ना मी.
काय सांगून गेल तू?
हा?
काय चाल चला
अहो काय
सांगितलं होतं ना ह्याला
चला.
झालं हे तुमचं?
आधी.
काय या साईडला तुम्ही
हा
तुम्ही आता मी 2 तासापूर्वी येऊन काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
तुमचा कॉन्टॅक्ट होता असं तर आम्हाला फोन करा. केला फोन?
अरे मग कॉन्टॅक्ट झाल्यावर आता आलाय ते घरी,
अहो पण कॉन्टॅक्ट,
कशाचं तुम्ही पार घरात घालाय निघाले उमरात.
मग काय करतो?
ही काय डोक्यात घालू का याच्या? हा, ही काय आदुलीन फिदुलीन काय?
अरे मग आता त्यांनी लग्न केलंय,
मग
अहो लग्न त्यांनी ते आता,
मंगळसूत्र आहे तिच्या गळ्यात.
हात सोड, हात सोड तू.
केलं असेल ते आम्हाला माहिती.
माझी बायको आहे, बायको आहे माझी.
सोडा सोडा.
ते आधी आमची कोणतरी आहे ना.
अरे हो, अरे तुम्ही
अहो पण तुमची होते, पण तिने लग्न केलं ना, त्यांच्या मनाने झालं लग्न तिच्या.
बघितलं का? मी आता काय बोललो 2 तासापूर्वी?
आता तुम्ही शांततेत घ्या जरा. मला हे म्हणायचे त्यांनी कायदेशीर लग्न केलंय, कोर्टात जाऊन रजिस्टर केले, आता काय करू शकतो आपण?
हा
काय नाही काय, आम्हाला ती कागद फाडून टाकू शकतो, दुसरं काय नाही करू शकत.
एवढं सोपं नाही.
पोरीला विचारा, पोरीला विचारा.
सोपं आहे सगळं.
आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, पण हिला नीट नाही ठेवायचं, हिला बी अक्कल नाही अजिबात.
अय त्या आतापर्यंत तुमची कोण बहीण पोरगी होती, आता ती माझी सून आहे, हे बी ध्यानात ठेवा, ती माझी सून आहे.
हे बघ दादा, माझं प्रेम आहे याच्यावर. प्रेम आहे माझं त्याच्यावरती.
तिथे बोट खाली करा, आम्हाला बी हात उचले जायचे हा
उचला ना, कोण नको म्हणलं,
बघितलं बघू ना, चल
अहो
त्याच्या अंगाला हात लावायचा नाही.
त्याच्या नाही आमच्याला लावतो ना.
आम
तू हात सोड की मग आता असं कसं काय?
एक मिनिट, बस झालं तुमचं सगळ्यांचं.
काय
काय चाललंय तुम्ही? माझ्या नवऱ्याला का मारताय तुम्ही?
ना
तुला आता नवरा दिसायला लागला का?
आता दिसायला लागला म्हणजे?
एवढं भारी स्थळ आणलं होतं त्यांनी.
हा, कोणते आमदाराचा मुलगा आणि ते
हा
हा तो
भारी स्थळ.
मग
वा रे वा, तुम्हाला वाटतं तो भारी दिसत तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. ते दाखवते होते करते करतो तो मुलगा.
म्हणजे
मी सांगितलं नाही दादा तुला, पण मी कॉलेजला जात होते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता अडवायचा तो. किती घाण घाण बोलायचं, चेड काढायचं माझी, जिथं नाही तिथं हात लावत होतो मला तो.
असलंच.
त्यावेळेस हा माणूस आला मला वाचवायला. जर हा आला नसता ना तर माझं काहीतरी बरं वाईटच झालं असतं.
तो आम्हाला सांगायचं काम होतं, आम्हाला सांगितलं असतं हे झालं असतं का?
हा माझं काम होतं सांगायचं, बरोबर आहे, पण तुम्ही माझं ऐकून तर घेताय ना? माझं एक गोष्ट तरी ऐकली का?
तो सांगितली का?
ज्याच्यावर लग्न लागेल तेव्हा काय असं करीन? हा
अरे तुमचीच पोरगी आहे, तिच्यावर तरी थोडा विश्वास ठेवा.
तुम्हाला नाही समजत काही.
आता तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवून आमच्या पोराला नका ना मारून, निदान ती काय म्हणते ते ऐकून घ्या ना. खरंच काय खोटं काय ते तुम्ही बघा ना.
आता
लय मोठी पार्टी असली म्हणजे त्यांना संस्कार असतील असं वाटतं का तुम्हाला?
ते तो माझ्या बाबतीत असं वागतो, बाकीच्या पोरींच्या बाबतीत पण तसंच वागलेला आहे तो.
ही घरी सांगायचं काम असतं, मग डायरेक्ट गेलो काय करावं आम्ही आता?
घरी सांगायला माझं कोणी ऐकलं तर पाहिजे ना. तुझं ह्या मुलाशी लग्न, ह्या मुलाशी लग्न लावायचे लावायचे, त्याच्या मागं तेच खूळ.
आपण तू सांगून बघितलं.
बरं ठीक आहे, हे आवडत होतं मग हे आवडते म्हणून तरी सांगायचं ना. आज आमच्या गावात काही इज्जत राहिली सांग बरं तू.
बरोबर आहे, माझं चुकलं.
त्याचं जरी सांगितलं तर आपण लग्न लावून दिलं असतं का? नसतं दिलं लावून. बाकी सगळं झालं, पण तुला माहिती की हे कोण आहे इथं?
कोण?
ह्यांच्यामुळेच आपला बाप जेलमध्ये गेला होता, ह्यांच्यामुळेच पळून गेला होता.
काय काय पण नको बोलू.
विचारायला मी खोटं वाटतंय तर माझं.
हेच झालं. हे तू जसं सांगायचा प्रयत्न केला ना, ह्यांना मी लय वेळा सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यात आहे ना तुझा बापही दोषी नव्हता आणि मी बी नव्हतो. उलट तुझ्या बापाला आहे ना मी वाचवलंय आणि त्याच्यात पुरावा आहे ना तुम्हाला संध्याकाळीच कळलाच किंवा दुपारीच येऊ राहिला पुण्यावरून.
म्हणजे
तू जेलमध्ये नाही जाऊ दिला मी त्याच्यासाठी ना. नाही नाही ते कुठाने केलेत मी. ते बा आलाय म्हातारा.
आणि यांना काय चोरून लपून सांगायसारखे पोरं नाही तेवढे तर नुसते गरम डोक्याचे.
हे शे बाया सारून माग.
अरे काय झालं नेमकं? आई, आई.
बर ठीक आहे, तू बरा आहे ना आता भाऊ?
अरे तुझ्यामुळे तर वाचलं दादा, तू काढून दिल्यामुळे बरं झालं.
बघ ही पोर तुमची माझ्या बाया सारी ते
अरे पण असू दे, आता काय करतो आता, समजून घ्यायचं. आणि झालेल्या गोष्टी काय आता परत बदलता येतात का?
कुठं होता तेवढे दिवस?
आता काय करता तुम्ही केला उद्योग ऐकून घ्या ना.
पुण्याला ठेवलं पुण्याला.
आता तुझ्या वडिलांनी कसं तरी काढून दिल्यामुळे जगलो. काय पोरांच्या भांडणात माझाच क्षमा झाला.
अरे हिथं बी त्याच्याकडे आता थोडस संशय पाहिजे ना.
तुम्ही माग बघितलं काय, ही पळून गेली, याच्यावर गेली. आम्ही चांगलं लग्न जमित होतो, मग आम्हाला फक्त याचं म्हणणं होतं, सांगायचं काम होतं.
अरे पहिली गोष्ट आता हो नाही गोष्टी घडल्या, आणि दुसरी गोष्ट कसं आहे, ते कळत असल्यामुळे लय भांडून बी मिटत नाही. कायदा सगळा बेकार झालाय. नवरा नवरी कळत असली की आपण किती जरी बोंबललो ना.
पण आता ह्यो गावात सगळ्यात मोठा माणूस झाला, सरपंच झाला, मग आता कसं वाटतं त्याच्याच घरात असं झालं?
पण आता पहिली गोष्ट जरी झालं,
लोक ऐका ना, लोक काय म्हणते की आपल्याच घरातला जर असं करतोय, तुमचं घरच सांभाळता येणार, मग गाव कधी सांभाळायचे?
पण एक तुम्ही त्यातला पुढचा पॉईंट एक ध्यानात ठेवा पोरांनो, सरपंचानेच जर हे बुडीत नाही काढलं तर बाकी त्यांना कसं करता येईल? हे जे घडतात ना,
बरं ऐका, अजून लय बोबाटा नाही, आपण ना आता संध्याकाळी बैठक करून परत लग्नही करू आपण.
ए मस्त तसं टोले जंग लग्न करून देऊ त्यांचं. त्याला काय भेटा काय तुम्ही?
चालतं की, त्याला काय अडचण आहे का?
आणि हे पण आमची चुकच झाली, आम्हाला माहित नव्हतं खरं काय कुठं काय ती आज सिद्ध झालं.
आत्महत्या करायला निघाला तुम्ही माहिती का?
बरं
आता काय सांगा,
मग चुकी नाही तरी
आता ऐक, आता ऐक ना, आमच्या विश्वास ठेव, तो आमच्यावर घरी चल,
पैसा पैसा
जा
एवढा तर विश्वास ठेव.
जा
मी बघतो काय नाही करत.
आता तुमच्या एवढा विश्वास एवढं सांभाळले म्हणले
असू दे, असू दे, चल चल,
जा जा जा.
जा तू
काय अडचण नाही अजिबात.
सरळ सरळ नीट
आणि
अजिबात जागेवर आणून
चांगलं करून
काय नाही यार, तुझा बाप ना मी लय जीवाचे दोस्त आहेत.
सोडतो.
आता या झाले कुठं बारीक सारे.
हा
एवढा विश्वास ठेवा आमच्या.
चला
ते काय पोरं गरम डोक्याचे ऐकत नाही.
100%. चला आता काय आता मी सुद्धा तुमच्यापेक्षा मोठा तरी तुमची माफी मागवतो.
असू द्या, समजून घ्या. संध्याकाळी बैठक घ्या आणि हा ही पुन्हा रेषे करून टाकू.
ए मस्त लग्न करू.
गेला असतो पोरांनी काय.
चला
थोडस समजून घेतलं जमते, दुसरं काय सांग.
बरं झाले आली ही तात्या, लय दिवसांनी आली.
मग काय
त्यांचं बी बाप भेटला मग
ते पोरं गरम डोक्याचे आजकालचे ऐकत नाही. आपण दोनदा त्यांना समजून सांगायला गेलो का तुमचा बाप हाई नाही, पण ते काय जाऊ दे आता. बस हा घालते खायला, बसा त्याला आणते मी जेवायला.
त्याला भूक फीक लागली असेल घाल खायला का बसायची गप्पा मारीत अजून. मला बी घाल. पोरग आलं की बाप असं चाल चल जेवायचं का नाही तुला?
जेवायचं आता लय खुश.